व्हिडिओ काढ.
बस बस बस. व्हिडिओ तर तुझी नाही.
व्हिडिओ मजा आहे व्हिडिओ.
म्हणून.
ई आणलो.
अरे पुन्हा आडवा करली व्हिडिओ.
ही उज्या का?
सो काहीच कळले माहिती आहे का, बनवताय उठलेली आता वरती ले वरती. गणपती उठला आता जस्ट. गॅस.
बस बस बस. अरे तोंड तोंड करा ना तोंड. तो हसत स्माईल.
मारी ना चापते बी जितेंद्र. बघ.
हाय, यो विकास आहे.
हो, त्यांची आदरच म्हणजे डायरेक्ट.
एक नंबर.
आता झोपून द्या तिला, आता झोपून द्या, आता झोपून द्या.
आणि लाईफ बकार मोठा शिकार.
हे बोलू की
केलं केलं नाही अरे, केला नाही म्हणाल ताई, आम्ही नाही घेता.
झोपून उठवत आहे.
थांबा. या इकडे या.
हे असे पिसरलं मला असं पटत नाही मला.
गाईज, विषय जरा अलगच झाली यांचं. इकडे तर डायरेक्ट गोधडी हिले मला जायचे. आपले नम्रताचे काय सासू सासू वारलेले आहे, तर दीपेशला खूप म्हणजे असा दुःख झालेलं आहे, कारण का हे लरे लरा ही बघा गाईज कशी बसले, फुल टेन्शन तिला आले.
सासू आली. अत्यंत दुःख झालेलं.
माझी सासू मेले तर बरा झाले असं आले.
नाही.
हो, चिमडम चिकम डकम बोल, चिकम चिकम डमडम.
बोलायला शिक पहिले.
शी वास सोरला, शी वास सोरला.
चिकन डमडम बोलतो.
गाईस, खूप दुःख, अत्यंत मनापासून दुःख झालेलं आहे इथे.
बाई, काय हा प्रकार!
शी तो वास सोरला.
अगरबत्ती आत्ता लावली.
काय हा प्रकार? कायच वास सोडला इथं.
आधा पादा कोण? आधा पाद.
मी नाही, तूच तूच.
सो गाईस, साडेपाच वाजले. ही बाई इथंच आहेत. आता काही विषय नाही. बघितले गाईज. गाईज, इथं फ्रँकी सकाळचे वाजले साडेपाच वाटते.
सकाळचे वाजले सहा.
हो, वाटते किती वाजले? हम्म, वाजले ना कितीतरी स साडेपाच किती झाले गाईज. आम्ही झोपलो नाही हं ग. आम्ही चार वाजता पत्ता गेला तर बंद ठेवले. हे रंगवाची कामं केली ना. आता फ्रँकी बनवतो गाईज. हे कवांच्या चपात्या आहेत?
ए निंदत केलं
ये
ताज्या गाईज, ताज्या केल्या वाटतं की ताज्या केल्या.
मग.
वास येतो का वास तुम्हाला?
येतो पण.
गाईज, परफेक्ट आहे. बाकी चार पाच दाबायला लागतील आता. आता गाईज, इथं नूडल्स आहे. नूडल्स कवांची?
ते जरा झालं.
नूडल्स नूडल्स भी अच्छी आहे बोलते गाईज.
आजचीच आहे.
किती चपातीचा बघा. इकडे कांदा एक
कोबी.
कोबी गाईज.
इकडे म्हणून ताईला आम्ही गाईज कशी रंगोली तुम्ही बघितली असेल आणि ती जे शिवाय आहेत त्या आम्ही म्यूट केल्या, कारण का माणसाने शिवाय द्यायच्या असतात पण पोरींसारखे नसतात. गाईज बघितलं असेल विषय काय आहे यांचा. चला गाईज
हे शुभे नको ना रे, असं नको ना बोलू.
गाईज बघला असं असतंय तवा माणसाने म्हणजे चुकी करायची नसतं सम हां चला काहीच करा तुम्ही असते असते.
ते जास्त ना पत्रावळी नसते चटणी.
हे गरम गेली काय?
हो एवढं पर का
ठीक आहे गाईज आता आम्ही बघू किती वाजले तुम्हाला दाखवतोय बघा. गाईज पावणे सहा वाजले गाईज. इकडे झोपल्या ना, इकडे काही नाही अजून यांचं नियोजन. आंबी आंबी सोरे थोडाफार काय झोपतं नाही येणार, पण कसा जरासा नियोजन परफेक्ट आहे. आपला साहिल शनोर भंडारी
मला सुरुवात
साईडला
चिंचवली
मला सुरुवात का लागतो माहिती आहे का?
सुरुवात
कारण काय सांग सांग म्हणून आता आम्ही एक दे मी वरती
पादून बाजून धुरकूस केले. इकडे काहीच झाली सुरुवात.
चम्मच पाहिजे होता ही चटणी अशी लावायला.
मग थांब ना, दे हे बनवून देतो, द्या ना.
त्या काहीच सॉस माझ्याकडे, बाकी पब्लिक इकडे आहे. यांचं नियोजन बघा गाईज.
कांदे आणता मध्ये
अरे पहिले ही लावायची असते ना. जा उठ आता.
गाईज दरवर्षी आमच्याकडे असंच असतं अगं.
काय उठतो
बास का आमच्या गेल्या वर्षी माझ्याकडे फोन नव्हता म्हणून अंदा येता अंदा
मला इमानदारी आणता.
बाब्या बाब्या क कोणची वाट बघता?
असा विषय. सेकंडलाच रात्र आहे गाईज, अजून उद्याची रात्र बाकी आहे. उद्याचा विषय बघू.
हे त्यांना नूडल्स टाकून दे म्हणा.
गाईज बघा तिथं फ्रँकी बनवायला घेतली आमच्या
जग्गा असं म्हणा मी जग्गा होतो.
सुरुवात पण केली
गोव्याच्या बाईनी. गाईज बघा कसा लावाचा
सुरुवात पण आहे.
सुरुवात. गाईज जायचा चोल ना.
आज अरे आंबट लागेल नाही तर
हां गाईज हे कांदा टाकायचा, मग त्याला इंग्लिश कपले कोबी.
कशी का खपले तुम्ही कोबी?
आता घे मानून चांगली की
हे बघा चार पाच कोबीचं दाणं टाकायचं असतात आणि थोडंसं कांदे टाकायचं असतात.
गरम टाक ना म्हणून पटकन दे ना.
गाईज बघा इकडं पत्रावले इशी बनवायची असते इकडं आणि पहिली.
ना
गाईज बघा कसा विषय, हे पीस तर कसा लागतं.
मस्त लागतं रे.
गाईज असं घ्यायचं असतं, याच्याने गाईज बराच काहीतरी टाकायचं असतं, पण कसं जरासं अजून आपल्याला माहीत नाही.
ठेव रे तुझा बाय झाला.
माहिती आहे ना,
हे गाईज बघू शकता कशी फ्रँकी आहे ही.
बाब्याला अर्थ निघत बाब्याला निघत
कंच्या का फ्रँकी दिसतं त्या त्या चपातीला माहीत ना आम्हाला माहीत.
दे इकडं काय आपण
काय आता खातं जरासा थोडासा.
नाही संपत आलेले आहे.
हे काय थोडीशी टेस्ट चांगल्या पुरती नाही. टाइमपास काय काही बी करू शकतो आम्ही. बघा गाईज ब्लॉग का बनवतो माहिती आहे का आम्ही? आमची साईडची जरासा आमची थोडीशी त्यांना जलवासाठी आम्ही ब्लॉग बनवता. <laughs> त्यांची चपाती सारखी करपली पाहिजे.
मी इथेच जाऊन सगळं.
हॅशटॅग आपली नम्रता अजून आपली. सो गाइस सोने के लिए जा रहे हैं हम लोग. किती वाजले? साडेसहा झाले गाइस. हमारा घर वहाँ है और गणपती या है. तर काय आता झोपाले आणि एकदा दहा मिनिटात थांब, अजून दहा दहा मिनिटं करून किती थांबायचं आता मग काय नियोजन आहे अजून. सो गुड मॉर्निंग गाईज, कसं दिसतं आज? गाईज इकडे आरती चालू झाली. आता मी let उठलो गाईज. सहा किती वाजता झोपलेलो गाईज मलाच नाही आठवण, साडेसहाला काय झोपलो असेल. तर गाईज आता आज अख्खा ब्लॉग शूट करायचा, आरती चालू होता तिथं, आपण तिथे जाऊ पहिले. चला काय तर गाईज आमची आत्या बारकी आत्या म्हणणं माहीत, वसरची आत्या आमची नमतो अजय दादा. गाईज कसा विषय माहितीये का, आपले फॅन्स लोक समजून जायचं सगळी, आपली फॅन्स लोक ओनली ओनली फॅन्स लोक, बाकी काय नाही. पवन चक्कीवाली काही तिखट लागले म्हणा, मिरची खाल्ली गाईज, गुलाबजामुन गोड लागतं. गाईज तर आम्ही आता कुठे आले रे?
आम्ही आता बाल आणि वस्त्र गावात चालले.
भाल भाल आणि वसार विसार काय माहित नाही गाईज, भाल फिक्स. तर गाईज प्रत्येक गेल्या का मला नाही आला गाईज, आपली पालखी बाकी काय नाही. बरोबर
काय नाही, काय नाही, जरा आमच्या
गाईज वन साइड बसले, वन साइड. आपण काय प्रत्येक गोष्टी नाद करायचा असतं.
वन साइड असते ना तो आमचा मोठा युट्यूबर वन साइड.
चला चला काय चला आता. तर गाईज कसे आता तर काही विषय झाला माहिती का, आता मी ब्लॉग एडिट केला नाही, डायरेक्ट पहिलीची शूट. आता आज विसर्जन आहे गाईज. आता पहिल्या आरती शमेदादांच्या इथे आहे, बाकी पोरं आपली इथे येईल. आता फर्स्ट आरती इथे विषय आहे. काहीच एडिटिंग करायला कंटाळा लागला म्हणून जरा अख्खा ब्लॉग मी एकच टाकले. आज विसर्जन बी इथं आता याच ब्लॉगमध्ये दाखवल. आमच्या तीन आरत्या झालेल्या आहेत, आता चौथी आरती. त्याच पहिल्या आरतीला जास्ती मॅटर झालता तसा काहीच कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच होतो, येऊन मी होतो. काहीच काहीच आरत्या काही येत नव्हत्या कोणाला, तरी मी कसा भटकत तरी कसं तरी बोललो. बोलला आहे बघ विवेक बोलला ना, मी नानाने कुठेतरी गुंडल गुंडल केला तेव्हा काहीतरी विषय झाला. आणि ते काहीच आरती आम्हाला काही येत नाही. तर कायच केलं माहिती, सर्दी बी झाली मला आणि इथं मला पाय बी दुखतं म्हणून जरासा. आता इथं लास्ट आरती चार गणपती आज पडतील. चला आता. सो गाईज आता आम्ही कुठे आता निघाची कार्यक्रम चालू आहे इकडं. आता बोटा करीत आता डबल करू दे, मानपण द्याव दे इकडे. गाईज आपण की पब्लिक गाईज निघाचं नियोजन चालू आहे इकडं. आम्ही फोटोशूट केले त्याच्या माझे चार्जिंग खपले गाईज, तरी बघू जवरा शूट होल तवरा होल. बघू आता बाहेर बघू काय नियोजन आहे.
गाईज ही आपली पब्लिक बघा. <laughs> गाईज लपराई होते गाईज. बाबा आपली पब्लिक बघली असेल अर्धी. सो गाईज इकडे मंडळी आपली, आपला मुकेश नाना आलेला आहे गाईज. गाईज आपला ब- काय म्हणते नाना, व्हिडिओ बघते का नाही आपल्या? नाही बघ गाईज, बघत असेल, लक्षच नाही. सो गाईज सो गाईज इकडे फटाकडे आणलेले आहेत, बाकीचं नियोजन. नाना ब्लॉग चालू आपला. काय नाना तू बघच नाही ब्लॉग? ब्लॉग बघते की नाही? बघते ना. बघ गाईज, खूप मोठा फॅन फॉलोइंग आहे गाईज आपला, सबस्क्रायबर गाईज आपला.
मी बोलतो पाऊस आला आता, आला गणपती आला आज, गणपती दाखवा मी आज.
हा गणपती दाखवायचं गाईज, बघितलं असेल त्याची शुद्ध भाषा आणि शायनिंग त्यांची त्याचं त्यालाच माहीत. तर डबल आपण आतमध्ये जाऊया गाईज. एकदा पहिले तुम्हाला डबल दाखवता गणपती आपला. गाईज आता फर्स्ट गणपती निघले तरी बेंडांचं अजून काही नियोजन आहे. सात वाजून गेले गाईज. इकडे बघा गाईज, इकडे गणपती काढले तरी इकडे नियोजन नाही काही यांचा. शरद जिंकले हा काय? शरद जिंकले, शरद जिंकले, जिंकले शरद. सर अजून काही नियोजन नाही यांचा. ते होत्या तर गणपती काढले तरी आपलं बेंडवाला काही गेलं नाही. त्यांच्या आश्रयात उरल्या काय जिकडं सगळी सगळी त्याच्याच आश्रयावर उरल्या. बाकी गणपती काढले आम्ही. इकडे काय मंडळी इकडे आले. काय आम्ही आता निघलेलो आहे इथून.
मोरया. वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
ए इकडे ना बॅटरी मार ना मोबाईलवर, वरती वरती मोबाईलच्या वरती मार, मोबाईलच्या वरती. हा त्यांच्यावर मार, त्यांच्यावर.